नळदुर्ग येथे किल्ल्याच्या प्रवेशद्वार समोर व किल्ल्यातील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी दोनशेहून अधिक घर वास्तव्यास आहे व तसेच नळदुर्ग नगर परिषद येथे यांची नोंद देखील आहे. वास्तविक पाहता काही राजकीय मंडळीच्या दबावापोटी संबंधित लोकांच्या घरावर पुरातत्व विभाग व जिल्हा प्रशासन यांनी अतिक्रमणच्या नावाखाली त्यांचे घरे उद्ध्वस्त करण्याचा एक प्री प्लॅन केला आहे. लोकशाहीला डावलून अतिक्रमणच्या नावाखाली जिल्हा प्रशासन कारवाई करण्याचा उद्देश घेऊन अनेक नागरिकांना तीन मे पर्यंतची मुदत दिली आहे. तीन मे रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीने या नागरिकांच्या घरावर अतिक्रमण म्हणून कारवाई करण्यात येणार आहे. सदरील विषयास तात्काळ प्रतिबंध लावून हे अतिक्रमणाच्या नावाखाली होणारी कारवाई तात्काळ थांबवावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष शोएब काझी यांनी अप्पर तहसीलदार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक नळदुर्ग पोलीस ठाणे, मुख्याधिकारी नळदुर्ग नगर परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यावेळी सगीर शेख, वजाहत काझी, अबुबकर शेख, झाईन शेख, आयान कादरी, अरबाज काझी, इनुस वळसंगकर, इस्माईल काझी उपस्थित होते.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच, धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालय जवळ आ- तिथं आलेलो आहो, कारण नळदुर्ग किल्ला गेट समोरील अतिक्रमण पुरातत्व विभाग आणि नगर परिषदनी जे नोटीस काढलेले आहे की अतिक्रमण काढा, ती तत्काळ थांबवण्यासाठी आम्ही इथं निवेदन दे अ, देण्यासाठी आलेलो आहो. कारण तिथं निजामकालीन पासून लोक राहत आहेत. कमीत कमी दोनशे ते तीनशे घरं तिथं आहेत आणि तिथं तीनशे ते चारशे कुटुंब राहतात. म्हणजे असं आहे की तिथले लहान बाळ, महिला ती अतिक्रमण काढल्यावर कुठं जाईल? ती तत्काळ अतिक्रमण थांबण्यात यावे यासाठी आम्ही नळदुर्ग तहसीलदार, तहसील, अप्पर तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. जर ही कारवाई थांबली नाही तर तिथले निवासी आणि रहिवासी घेऊन आम्ही धाराशिव जिल्हा अ, कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.